राज्यामध्ये दोन ठिकाणी सरपंचावर हल्ले झाले आहेत उरण आणि तुळजापूरमध्ये सरपंचावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न आहे कुठंतरी या महाराष्ट्रामध्ये आता सरपंच खत्रे मी आहे असं मला त्या ज्या घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल असतील ही घटना जी घडलेली आहे त्याचं आणि याचं साम्य होऊ शकत नाही हे फार भयानक भयानक आणि भयानक याला वर्णनच कोणतं करावं गधी माडगुळ कर वगैरे असे काही आता नाही राहिलेले त्यांच्या भाषेत ह्याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईना असं मला वाटतं हा पुढे घ्या उद्या उद्या मोर्चा होणार आहे त्याच्या अनुषंगाने काही भेट घेतली का संवाद साधला का नाही मी कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहका म्हणजे सवा, हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही उद्या लोक जोडे आणतील ना जो नाही यायचा ते नका काय आहे ना याच्यात आम्हाला का काय करायचं इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका दो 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 दो। मात मी मात्र येणार काल धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचं त्यांनी टीका सुद्धा केली धनो भाऊ मी कालच सांगितलं मुंबई तटच्या कार्यक्रमामध्ये हे आपलं विमान साठ हजारावरून खाली आणा तुम्हाला राजकारण सुसायला लागले तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लाख अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का आमचं लेकरो मेले मेले त्याचे आर्थ किंकाळी आम्ही आहे आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पटकनण्याचा प्रयत्न करतो कशाचा पालकमंत्री कुठून आणला आहे बाबा ही जत्रा आणि माझा घेरलं आहे मला केलं तुला कोणी घेरलं बाबा आम्ही कशाला घेरू ते तुमचं तुमचं राजकारण चलून जाईल तिकडं राजकारणाचा विषय का कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय का अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का याच्यामध्ये वंजारी समाजाचे बी लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का होणार आहेत सगळे लोक सहभागी होणार आहेत मग शहरोदय जेवढे माणसं आहेत ते बी होतील तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत बाकी सगळा वंजारी समाजसुद्धा सहभागी होईल मुस्लिम समाज होईल सगळे लोक सामील होतील आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल अरे बाबा ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताच्या जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलंच त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली आता एवढा ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं खरबुजा म्हणलं त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं काय झालं त्याचं काय झालं दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला हा आत्ता एवढा मोठा माणूस आहे मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलात कशात काय फाटक्यात पाय आमचे अवलाद केवढसे आणि आम्हाला ट्रोल करते मला कळतय अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबो जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले नाही नाही वॉर रूम त्या वॉर रूममधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा जे बी घाणघाण लिहितात त्यांचे नावच गायब असतात म्हणजे लॉकडा असतं इसका लॉकड जाता है अरे लॉक्ड जातावरून काय बोलता रे ओरिजिनल अकाउंटवर बोला ना दम असेल तर फेक अकाउंट वरून बोलतात बरं बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले द्या आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदी माझ्या लाइफ मध्ये मी असल्याला भावच दिलेला नाही मी गोपीनाथ हाताखाली काम केलं आहे त्यांनी मला सांगितलं होतं सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने का सोडून काना जाईल किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही वाचल्यावर वाईट वाटतंय वाट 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 ना कमेंटच वाचायचं नाही काय फरक पडतो चार दोन दिवस लिहितेन लिहते कटळ ना आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो त्याच्यामुळं कोण काय वेड वाकडलं येतं आहे कोण काय करतं आहे आणि ह्याच्यातून वाचलंय कोण देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातं आहे देशाच्या म्हणजे अमित अमित भा, भाईंना ट्रोल केलं जातं आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाराचा लागला कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे आपल्या जिल्ह्यातले जे नेते त्यांचे जे मोठमोठ्याल्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे त्याच्यामुळं परदेशातून करा देशातून करा